नेत्यांना या ठिकाणी सांगतो की रामोशी समाजाला इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला रामोशी समाजाची गरज आहे. रामोशी समाजाचं 1% मतदान आहे. या ठिकाणी 22,000 काहीतरी मत, सुधीर कुठे? 22,400 काहीतरी आपला आता सर्वे बापू आपण केलेला. 22,400 मतदान रामोशी समाजाचं आहे. रामोशी समाजामध्ये आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये बापू जो आमच्याकरता करणार आहे, जो आम्हाला देणार आहे, त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार आहे, असं आपल्या सर्वांच्या तोंडावरती मी या ठिकाणी सांगतो. आम्हाला तुमची धन दौलत काय नको, आम्हाला सुद्धा लोकप्रतिनिधी होण्याची आमची दानत आहे, आमच्या ताकद आहे. रामोशांनी किल्ले सांभाळले, रामोशांनी महाराष्ट्र सांभाळला, रामोशांनी देश सांभाळला. निदान रामोशी जिल्हा परिषद परत एक सदस्य जर झाला तर जिल्हा परिषद गट सांभाळू शकतो. आम्हाला एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या तालुक्यामध्ये पाहिजे, एक पंचायत समिती सदस्य म्हणून आम्हाला पाहिजे, एक मार्केट कमिटी सदस्य म्हणून आम्हाला या ठिकाणी पाहिजे, एक जे खरेदी विक्री संघ आहे याच्यावरती आम्हाला पाहिजे आणि नियोजन समिती जी आहे जिल्ह्याची, त्या नियोजन समितीवरती या तालुक्यातून एक माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला पाहिजे. 5 पद आपल्या समोर मांडलेले आहेत बापू. आपण आपल्या भाषणामधून समाजाला शब्द द्या, आपण शब्द देऊन ती पूर्ण करा. आपल्या पाठीमागे 100% आपला समाज राहील, कारण हा रामोशी आहे, हे शब्दाला जागणारे आहेत आणि आपण ही शब्दाला जागताय असं म्हणजे माझं तर पूर्ण म्हणणं आहे की आपण शब्दाला जागणारा नेता आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी त्याच्यामुळे आपल्या आधी मी बोललो बापू, आपण आपलं नाव खूप मोठं आहे. आपण या ठिकाणी जसं.